मुख्यमंत्र्यांनी माफी मागण्याला काही अर्थ नसल्याचं काँग्रेस प्रदेश अध्यक्ष Nana Patole यांनी म्हटलंय. जनाची नाही तर मनाची असेल तर सत्ता सोडा अशा शब्दात पटोलेंनी मुख्यमंत्र्यांना सुनावलंय.
जी प्रतिमा ज्या पद्धतीने पडली, ज्या पद्धतीनं देशात, राज्यात नव्हे तर देशात नव्हे तर जगामध्ये त्या प्रतिमेच्या बद्दलचं छायाचित्र सगळीकडे गेले आणि त्याच्यामुळे महाराजांची नव्हे तर या महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान तुम्ही केला, तर त्याला माफी मागून काय अर्थ आहे?
माफी मागतात ना.
त्याला माफीनेही सुटणार नाही. या सरकारमध्ये थोडेसे जनाची नाही तर मनाची असेल तर यांनी सत्ता सोडली पाहिजे. महाराजांचे पुतळे समुद्राच्या काठावर अनेक आहेत, गेटवे गेटवे ऑफ इंडियावरही आहे, तो तर अनेक वर्षाचा आहे, त्याला का भेग पडत नाही, त्याला काही नाही होत. म्हणजे तुम्ही आठ महिन्यामध्ये तुमचा प्रतिमा त्या ठिकाणी पडते आहे आणि ही जे सगळं आहे ते तुमचं पाप आहे.
Zee twenty-four Taas.